सध्याच्या राजकारणामध्ये निष्ठा आणि विचारांना अर्थ राहिला नाहीये. गुंडगिरी आणि भ्रष्टाचार वाढीला लागलाय. त्यामुळे राजकारणापासून दूर राहणाऱ्या तरुणांनी देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी राजकारणात यावं असं आवाहन करतानाच सुशिक्षित तरुण राजकारणामध्ये आला तर देशाला निश्चितपणे समर्थ नेतृत्व मिळू शकेल असा विश्वास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केलाय. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट तर्फे आयोजित 7व्या युवा संसदेचं उद्घाटन नऱ्हे येथील संस्थेच्या सभागृहात झालं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष आणि युवा संसदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आदी उपस्थित होते. खासदार संजय जाधव आणि ओमराजे निंबाळकर यांना आदर्श खासदार पुरस्कार, माजी नगरसेवक साईनाथ बाबर यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार, सरपंच दिलीप घोलप यांना आदर्श सरपंच पुरस्कार तर उद्योजक सनी निम्हण यांना आदर्श युवा पुरस्कारानं यावेळी सन्मानित करण्यात आलंय. पुणेरी पगडी, शाल, मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. या संस्थेच्या उडान या वार्षिक अंकाचे मान्यवरांच्या हस्ते यावेळी प्रकाशन करण्यात आलंय.
त्यामुळं पुन्हा एकामुळं देश चालतोय असं काही समजायचं कारण नाही. जेव्हा जेव्हा देशाला गरज भासते, जेव्हा जेव्हा समाजाला गरज भासते, त्या त्यावेळी समाजातूनच एक नायक पुढं येतो आणि तो या समाजाला नेतृत्व देत असतो. तेव्हा आपण फक्त आपली जबाबदारी ओळखून, लोकशाहीनं आपल्यावर काय जबाबदारी टाकलेली आहे ती जबाबदारी ओळखून जर का आपण पुढं वाटचाल करायचं ठरवलं तर या देशामध्ये कधीही काही कमी पडणार नाही. आणि हा 18 पगड जातीचा, अनेक धर्मांचा, अनेक भाषा असणारा हा देश कुणी कितीही प्रयत्न केला तर शेवटपर्यंत एकसंघ राहणार आहे, होता एकसंघ राहणार, एकसंघ, आणि हा देश असंच राहणार. पण या देशाची संस्कृती बिघडू पाहणारे, राजकीय संस्कृती बिघडू पाहणारे मात्र काळाच्या ओघात लयाला जातील हे लक्षात ठेवा. सत्तेत असणाऱ्यांचं नाव लक्षात ठेवत नाहीत लोक, पण समाजावर आपल्या व्यक्तिमत्वाचं किंवा आपल्या कर्तृत्वाचं छाप पाडणाऱ्यांना मात्र समाज कधीच विसरत नाही हे लक्षात ठेवा. म्हणून अशा पद्धतीचं काम करण्यासाठी मला राजकारणामध्ये यायचं आहे. मला इतिहासाच्या पानामध्ये माझा स्वतःसाठी किमान एक पॅरेग्राफ तरी राखून ठेवावा यासाठी काम करायचं आहे आणि म्हणून राजकारणामध्ये यायचं आहे. ही महत्त्वाकांक्षा तुम्ही घेऊन राजकारणामध्ये या. तुम्ही अजिबात अयशस्वी होणार नाही, 100% तुम्ही यशस्वी होणार.
पहिल्या युवा संसदेला तुम्ही आलेला होता, आजची ही सातवी युवा संसद आहे. दोन युवा संसद आपल्या कोरोनामुळे त्या ठिकाणी होऊ शकल्या नाहीत, परंतु पहिल्या युवा संसदेचा जो प्रश्न होता तो आजही तोच प्रश्न आहे. अनेक लोकांनी मला विचारलं की हा जो मंच आहे हा कोणत्या पॉलिटिकल पार्टीला त्या ठिकाणी बिलॉंग करतो. मला आज या ठिकाणी परत एकदा आवर्जून सगळ्या पत्रकार बांधवांना, सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगायचं आहे, जे विविध जिल्ह्यांमधून विद्यार्थी जे आलेले आहेत यांना मला सांगायचं आहे, ज्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं या कार्यक्रमासाठी त्यांना मला सांगायचं आहे की हा मंच कोणत्याही लोकसभेचा नाही, हा मंच कोणत्याही राज्यसभेचा नाही, हा मंच कोणत्याही सरकारचा नाही, कोणत्याही विधानसभेचा नाही, विधान परिषदेचा नाही, हा मंच कोणत्याही पार्टीचा नाही, हा मंच तुम्ही बसलेल्या युवकांचा मंच आहे. आणि म्हणून या मंचाला फार मोठ्या प्रमाणावरती अनन्यसाधारण असं महत्व आहे की 2 दिवस या मंचावरनं विविध विषयांवरती त्या ठिकाणी चर्चा होणार आहे. सामाजिक चळवळ आणि युवक, सशक्त युवा, सशक्त राजकारण आणि सशक्त भारत, भारतीय राजकारणाची 75 वर्ष किती नैतिक किती अनैतिक या विषयांवरती शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, कला, क्रीडा, राजकीय, विज्ञान, पोलीस या प्रत्येक क्षेत्रातली मान्यवर या विद्यार्थ्यांच्या समोर या ठिकाणी येणार आहेत.
प्रामाणिक केलेलं काम कधीही आयुष्यात वाया जात नाही. कुठलंही यश गाठायचं असेल तर त्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि प्रामाणिक केलेलं काम, प्रामाणिकपणे केलेलं काम, लोकांची केलेली मदत ही संधी आहे. खासदार, आमदार ही जी पदं आहेत ती लोकांची मदत करण्यासाठी दिलेली परमेश्वरानं संधी आहे. आणि मला वाटतंय ती संधी म्हणून जर आपण प्रत्येकाचं काम करत गेलो तर त्याच्या माध्यमातून जमा होणारी आशीर्वादाची शिदोरी फक्त एक पिढ्याला नाही, आपल्या कित्येक पिढ्याला कामाला येते असा मानणारा, कर्मावर विश्वास ठेवणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि आज खरं तर जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचं, जाधवर साहेबांचं मी मनापासून ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला आदर्श खासदार या पुरस्कारानं सन्मानित केलं. निश्चित या पुरस्कारानं प्रेरणा घेऊन अजून ताकदीनं आम्ही सामान्य माणसासाठी अहोरात्र झटण्याचं काम इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा अविरतपणे करत राहू. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे आभार मानून तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना राजकारणात येण्यासाठी सुद्धा शुभेच्छा देऊन.
परंतु आपण जर भिऊ भिऊ बसलो आणि हे जर आपण सगळं गलिच्छ आहे आणि आपल्याला इकडे जायचंच नाही, अशी जर तुम्ही मनाशी उराशी जर ही आशा बाळगून किंवा एखादी हिंमत खसून जर तुम्ही जर भूमिका घेताल तर तुमच्या देशावर हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती मी तुम्हाला आज या निमित्तानं सांगू इच्छितो. त्यामुळं तुम्हाला आम्हाला जागरूक राहावंच लागेल.
तसं युवकांना हे बिंबवण्यासाठी या युवा संसदेचं आयोजन केलं आहे की हे माझा भारत देश आहे, नहीं नहीं जागीर किसी की, ये आसाम हमारा है, जहाँ से हमने भारत बचाया वो कश्मीर हमारा है, जिसके लिए शहीद हुए भगत सिंह वो भारत हमारा है, वो भारत हमारा है. युवकामध्ये ही जागृती करण्यासाठी.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.